नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा आणि समाधानी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, जेव्हा देव आपल्या घरामध्ये राहतो तेव्हा तुम्हाला हे 11 शुभ संकेत मिळतात. मंडळी, जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून घ्या की देव तुमच्या घरात राहू लागलेला आहे. ते संकेत कोणते आहेत तर आज आपण याबद्दलच या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक पूजा आणि उपासना करत असतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद कायम राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहिती आहे का, तो आपल्याला याचे एक संकेत देखील देतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तो तुमच्या घरात राहतो, प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधी कधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत सुद्धा जातो. तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जातो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. ते कधी कधी पूजा करताना आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर आहे की नाही हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. त्यामुळे देव निघून जातो. तुम्ही काहीही करू शकत नाही. तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दल माहिती नाही आहे आणि ते स्वतःच त्याचा अपमान सुद्धा करतात आणि त्याला परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे तुमचा देव रागावतोय का तुमच्यावर? म्हणूनच आज मी तुम्हाला या संकेताबद्दल सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला हे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला स्वतःला कळेल की देव तुमच्या घरी आला आहे. म्हणून तुम्हाला या संकेताबद्दल माहिती देणं आज माझं कर्तव्य समजते. तर मग बघूयात की असे कुठले संकेत आहे 11. त्यामधला पहिला संकेत म्हणजे तुम्ही जेव्हा झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागी होते किंवा तुम्हाला जाग येते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने हे देखील देव तुमच्या घरात असल्याचे लक्षण आहे. दुसरं लक्षण म्हणजे जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत असेल, तर हा आणखी एक संकेत आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आला आहे. तिसरा संकेत म्हणजे सकाळी अंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही. असं वाटते की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो.
हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तर तुम्हाला हा वास येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकेच तुम्हाला तो वास जास्त येतो. मित्रांनो, हा वास देवदेवतांचा आहे जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केलेलं आहे. आता जेव्हा घरात नकारात्मकता येते, ऊर्जा येते, तेव्हा तुम्हाला घरात एक दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव तिथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. हा वास खूप छान, सुंदर, गोड, जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करत असतो. चौथा संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणत्याही सजीव प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून सतत 3 ते 4 वेळा तुमच्यासोबत असे घडते, ते तुम्ही पूजा करत असताना येतात, तर याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे. तो येत आहे, कारण गाय देखील गायीचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरोबाचे प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येत आहे. म्हणून आपण त्यांना कधीही हाकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे. म्हणजे आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांना आदर दिला पाहिजे, पैसे किंवा इतर कोणतीही वस्तू दान केली पाहिजे. एक वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाण्याचे मानले जाते. पाचवा संकेत म्हणजे जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नामध्ये देवाचं मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही कुठे काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काहीतरी शंका येतं. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखत असतं. याचा अर्थ असा की तुम्हाला काही दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. सहावा संकेत म्हणजे ज्या लोकांना देवाचे आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असोत किंवा गरीब असो, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी कामे करूनही यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यापासून वाचवत असतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करू शकतात. सातवा संकेत म्हणजे घुबड पाहणे शुभ असते. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. खरं तर घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन सुद्धा समजले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसला तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड दिसले तर समजून घ्या की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. आठवा संकेत म्हणजे खाण्याच्या सवयीमध्ये बदल येऊ लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरामध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटायला लागतं. याशिवाय अशा घरामधील लोक मादक पदार्थ आणि मांसाहारापासून दूर राहू लागतात. नववा संकेत म्हणजे धनाची देवी माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरात राहते जे स्वच्छ असतात. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण असतं. दहावा संकेत म्हणजे शंखाचा आवाज शुभ संकेत देत असतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिलेले आहे.
इतकेच नाही तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवत असते. 11वा संकेत म्हणजे जर तुम्हाला सलग 3 दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण मानले जाते. जर जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येते किंवा एखाद्या दिवशी एक पांढरी गाय तुमच्या घरासमोर येते आणि तिच्या वासराला दूध पाजते तर ते देवदेवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहेत. तर मंडळी, हे काही संकेत जे तुम्हाला आढळून येत असेल तर नक्कीच समजून जा की देवाचं वास्तव्य हे तुमच्या घरामध्ये झालेलं आहे, होत आहे. आणि चला तर मग अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटूयात अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.